लातूर जिल्ह्यातील जळकोट येथे माजी मंत्री व आमदार संजय बनसोडे यांचा नागरी सत्कार आणि व्यापारी गणेश मंदिर सभागृहाच्या लोकार्पण सोहळ्याचा भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न झाला. उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात व्यापारी गणेश मंदिर सभागृहाच्या लोकार्पणाने झाली. संजय बनसोडे यांच्या हस्ते गणेश प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शहरभर मिरवणूक काढण्यात आली, ज्यामध्ये ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भव्य नागरी सत्कार सोहळा पार पडला. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केली. आमदार संजय बनसोडे यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. ते म्हणाले की जळकोट येथे mini M I D C सुरू करण्यात मंजुरी मिळाली असून व्यापाऱ्यांनी उद्योगधंदे वाढावे, तसेच पाण्याचा प्रश्न सोडवला असल्याचे त्यांनी सांगितले. नगरपंचायतच्या प्रशासकीय इमारतीसाठी निधी मिळवण्याचे तसेच रेल्वे बोधन ते लातूर मार्गासाठी सर्वेक्षण सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आमदार पुरेसा असतो, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायकराव जाधव सर यांनी केले, तर नगरसेवक, व्यापारी संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी नागरी सत्कार कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले आणि विराळ रस्त्यांचे भ्रष्टाचारमुक्त काम व्हावे अशी मागणी केली. जागृत महाराष्ट्रासाठी कमलाकर वाघमारे, लातूर.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.